साप इथं आहे का?
हो,
साप तुम्ही पाहिला का?
हो.
इथं पाहिलं. हा, इथे बस. पाहू ना. हा, इथून नाही का? साप तुम्ही पाहिला सर?
हो, इथं बघितलं आत्ताच दिसला.
नमस्कार मित्रांनो, मी Santosh Gupta, आदर्श सर्पमित्र ग्रुप या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. पुन्हा एक नवीन जीव नवीन साप आपण वाचवण्यासाठी इथे आलेलो आहोत. सर, नेमका साप तुम्ही पाहिला तर साप या ठिकाणी गेला असं म्हणणं आहे तुमचं.
हो.
कुठल्या रंगाचा होता सर साप?
2 मिनिटं.
2 मिनिटं, त्यांचं बी घ्या.
एक असा ब्लॅक कलर सारखा वाटला तो.
ब्लॅक कलर सारखा मोठा होता की कसा होता?
हो, मोठा जाड असं मोठा.
जाड होता का?
हो.
ओके, सरांनी सांगितलंय जाड साप होता. आता बघूया कुठला साप आहे ते. निश्चित त्याचं आपल्याला रंगसंगती सांगता येत नाही, त्याच्यामुळे बघता तर येणार नाही. आपण शोधूया. इथे पण नाहीये.
मोठा आहे हा.
मोठा आहे का? Okay okay.
एक 5 मिनिटं झाले. चालू.
शोभीकरणासाठी कंपाऊंडला या झाडं लावलेले आहेत, परंतु कदाचित याचाही सहारा घेऊन, याचाही आळ घेऊन साप या कपाऱ्यांमध्ये सुद्धा असू शकतो.
इकडे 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 बघा बरं, इकडे बघा बरं, इकडे बघा बरं, इथे इथे बघा बरं. हा.
ओके सर, सर हा ओके, साप आहे, साप आहे. हा आहे ऍक्च्युली डुरक्या ghonas आहे. हा ghonas प्रवर्गातली डुरक्या ghonas हा बिनविषारी साप आहे. ऍक्च्युली कुंडली मारणाऱ्या सापांमधला हा एक साप आहे.
ठीक आहे सर.
चालेल, ठीक आहे. डुरक्या ghonas आपण आता पकडूया याला. हा डुरक्या ghonas आहे, चॉकलेटी रंगाचा अजगरासारखा दिसणारा हा डुरक्या ghonas.
बाहेर घे, इकडे घे.
त्याची चाल ही स्लो असते, मंद असते चाल, आणि अंगावरती चॉकलेटी रंग असतो संपूर्ण आणि व्हाईट रंग पट्टे आकूड जोडलेले कुठे वेडे वाकडे असतात. ही शेपटी जर तुम्ही पाहाल तर शेपटी बघा काटेरी खवल्यांसारखी आहे. ही शेपटी काटेरी खवले असतात त्याचे. हेच प्रमुख खाद्य छोटे पक्षी, उंदीर हे खाऊन आपली उपजीविका भागवतो. तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोललो की अतिशय संत साप म्हणजे हळू चालणारा साप आहे. मग बेडूक उंदीर कसे खातो? तर हा ज्या वेळेला एखाद्या ठिकाणाहून तोंड मग भुसभुशीत जमिनीत घुसतो तर याची शेपटी एका साईडने बाहेर काढतो आणि एका साईडने तोंड बाहेर काढतो. तोंड हे भालीसारखं असतं आणि शेपटी अशी हलवत असतो की जेणेकरून एखाद्या पक्षाला किंवा उंदराला वाटलं पाहिजे की कधी खाद्य आहे. तर तुम्ही आज एक जीव, नवीन जीव, नवीन साप वाचवण्यासाठी एक मदत केलेली आहे, निसर्गाचा अनमोल ठेवा वाचवण्यासाठी मदत केलेली आहे.
त्याबद्दल तुमचा आदर्श सर्पमित्र ग्रुपतर्फे आभारी आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
तो तिथं ते तिथं ते.